भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा हा शेती आहे. सध्या बऱ्याच ठिकाणी प्रशासनाचं शेतकऱ्यांना देखील विविध योजनांच्या मार्फत सहकार्य केलं जात आहे, परंतु सध्या धाराशिव जिल्ह्यात चाललेला विकास हा शेतकऱ्यांच्या मुळावर उठला की काय असा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावत आहे. गेल्या काही दिवसांपासून पवनचक्की आणि पवनचक्की माफिया यांच्या बातम्या अनेक ठिकाणी आपण वाचलेल्या दिसून येतात. या ठिकाणी देखील वाशी तालुक्यातील खामकरवाडी परिसरात रेशीम निर्मिती करणाऱ्या शेतात या ठिकाणी जी पवनचक्कीच्या वाहनांची वाहतूक केली जाते त्या वाहतुकीतून उडणारा धुराळा हा त्या रेशीम शेतीमध्ये बाधक ठरत असल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केलेली आहे. याबाबत त्यांनी विविध स्तरावर निवेदने देऊन देखील अद्यापही काहीच कार्यवाही झाली नाही. या अनुषंगाने याचा आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहोत खामकरवाडी येथील शेतकरी संभाजीराजे सावंत यांच्या शेतात. रेशीम उत्पादनात सध्या भारताचा टक्का वाढलेला असला तरी पाहिजे त्या प्रमाणात अजूनही सहकार्य शासनाकडून शेतकऱ्याला होत नाहीये. याचं कारण म्हणजे एकीकडे विकासाला पाठबळ द्यायचं आणि दुसरीकडे शेतकऱ्याच्या डोक्यावर हात फिरवायचा आणि फक्त तू लढ बनायचं एवढंच काम सरकार करतंय का, असा प्रश्न शेतकरी विचारत आहे. तर नेमकं पवनचक्की आणि त्याचा जो वाहतूक होणारी वाहतूक आहे त्या वाहतुकीचा या शेतकऱ्यांच्या पिकावर कसा परिणाम पडतोय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी संभाजी बळीराम सावंत, मुक्काम खामकरवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी असून माझे हे चार एकरचा रेशीम बागेचा प्लॉट आहे आणि इथं समोरच पवनचक्की उभा राहिलेली आहे आणि ह्या पवनचक्कीची मोठमोठ्या अवजड वाहनाची ये जा ह्याच कच्च्या रस्त्यावरून गेली दोन वर्ष होत आहे आणि ह्याच्यामुळं माझ्या रेशीम बागेवर अं, धूळ उडून सलग माझ्या जवळजवळ चार पाच बॅचचं नुकसान. एक बॅच म्हणजे जवळजवळ माझी लाख सव्वा लाखाची बॅच आहे, असं जवळजवळ माझ्या चार एकरच्या सोळा बॅच झालेल्या आहेत आणि माझं पंधरा ते वीस लाखाचं नुकसान झालेलं आहे. मग ह्या इथं तुम्ही पवनचक्कीच्या मार्फत तुम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये विकास करा, त्याला आमचं काही म्हणणं नाही, परंतु जर शेजारी शेतकऱ्याचं नुकसान होत असेल तर त्याला जबाबदार कोण? आता माझे पंधरा सोळा लाखाचं जर नुकसान झालेलं असेल ते भरपाई कोण देणार आहे? आणि हे जर भरपाई नुकसान भरपाई जर नाही मला मिळाली तर मला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
माझ्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे. माझं केसीसीचं कर्ज अनेक थकलेलं आहे. बँक मला कुठलीही सूट देत नाही आणि मी जर रेशीमच्या अ, उत्पादनावर भरोसा ठेवून जर हे का केलेलं असेल आणि रेशीमचंच उत्पादन नाही मिळालं तर मला कुठलाही पर्याय राहिलेला नाही. पवनचक्कीच्या गाड्या जाऊन जो धूळ उडते तो धूळ हा बागेवर येते आणि बागेवर आलेल्या धुळीचा पाला हा आपण अ, आळ्यांना टाकल्यानंतर ह्या अशा प्रकारे आळ्या मरतात. आता जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के आळी ही बेडवर म- मेलेली आहे आणि त्यामुळं माझ्या ह्या बॅचमध्ये ऐंशी ते नव्वद टक्के नुकसान झालेलं आहे. जवळ फक्त दहा ते पंधरा हजार रुपयेच याच्यातून येणार आहेत, बाकी सगळं हे नुकसानात चाललेलं आहे आणि हे धुळीचंच फक्त इन्फेक्शन आहे असं जाणवलं आहे. कृषी विद्यापीठ परभणी यांच्याकडे मी रिपोर्ट पाठवले होते, तर त्यांनी रिपोर्टमध्ये सांगितले शास्त्रज्ञांनी की अ, धुळीचा पाला खाल्ल्यामुळे आळ्यांना हा तुमचा रोग झालेला आहे आणि ते रोगामुळेच मरू लागलेले आहेत.